नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तरप्रदेशला उत्तम राज्य करण्यासाठी मतदारांनी सपा बसपाच्या चक्रव्यूहातून बाहेर पडा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जनतेला आवाहन. मुस्लिम महिलांना त्यांचे अधिकार मिळणं गरजेचं, त्रिवार तलाकच्या मुद्द्याला राजकीय रंग नको, पंतप्रधानांनी मांडली भूमिका. समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह अजूनही कायम, अध्यक्ष मुलायम सिंग यादव यांनी बोलावलेली बैठक निष्फळ. कुपवाडा इथं सुरक्षा दलाकडून एका दहशतवाद्याला कंठस्नान तर एका जवानाला वीरमरण. आंध्रप्रदेश आणि ओदिशाच्या सीमावर्ती भागात पोलिसांकडून तेवीस नक्षलवाद्यांना कंठस्नान, मोठा शस्त्रसाठा जप्त. मुंबईतल्या हाजीअली दर्ग्यात महिलांना प्रवेश द्यायला हाजीअली दर्गा ट्रस्टची मंजुरी, सर्वोच्च न्यायालयात दिलं प्रतिज्ञापत्र. आणि टाटा समूहाच्या अध्यक्षपदावरून सायरस मिस्त्री यांना हटवलं, रतन टाटा सांभाळणार चार महिन्यांसाठी अध्यक्षपद. आणि आता सविस्तर वृत्त. येत्या दहा वर्षात उत्तर प्रदेशाला उत्तम प्रदेश बनवून भाग्य बदलायचं असेल तर सपा बसपाच्या चक्रातून बाहेर पडा, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उत्तर प्रदेशच्या जनतेला केलं. ते आज उत्तर प्रदेशात बुंदेलखंडातील महोबा इथं एका जनसभेत भाषण करत होते. उत्तर प्रदेशात कोणताही पक्ष सत्तेवर असला तरी भ्रष्टाचाराचा खेळ सुरू असलेला दिसतो, याकडे पंतप्रधानांनी उत्तर प्रदेशच्या जनतेचं लक्ष वेधलं.
एक तरफ परिवार बचाने की चिंता है, दूसरी तरफ कुर्सी पाने की चिंता है, तीसरे हम हैं जिन्हें सिर्फ उत्तर प्रदेश बचाने की चिंता है, उत्तर प्रदेश बनाने की चिंता है, उत्तर प्रदेश को आगे बढ़ाने की चिंता है। आप तय कीजिए, क्या उत्तर प्रदेश परिवार को बचाने के लिए खपा देंगे? क्या उत्तर प्रदेश किसी को कुर्सी देने के लिए खपा देंगे? क्या उत्तर प्रदेश उत्तर प्रदेश बनाने के लिए खपा देंगे? निर्णय आपको करना है भाइयों बहनों।
मुस्लिम महिलांना त्यांचे अधिकार मिळणं गरजेचं असून त्रिवार तलाकच्या मुद्द्याला राजकीय रंग देऊ नका, असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क मिळवून देणं हे सरकारचं कर्तव्य आहे, असं सांगत मुस्लिम सुधारकांनी यावर चर्चा करायला हवी, असं पंतप्रधान म्हणाले. वाराणसी इथं मोठ्या विकास पंतप्रधानांच्या उपस्थितीत झाली. ऊर्जा गंगा प्रकल्पाची कोनशिला पंतप्रधानांच्या हस्ते बसवली गेली. वाराणसीत अंदाजे तेरा हजार कोटी रुपयांच्या नैसर्गिक वायू वाहिनी प्रकल्पाचा प्रारंभही पंतप्रधानांच्या हस्ते आज झाला.
पक्षांतर्गत विवादांवर चर्चा करण्यासाठी समाजवादी पार्टीचे अध्यक्ष मुलायम सिंग यादव यांनी लखनौ इथं बोलावलेल्या बैठकीत मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. माझे वडील माझे गुरु आहेत, मी जनतेच्या कल्याणासाठी अथक परिश्रम घेतले आहेत, मी नवा पक्ष का काढू असं ते म्हणाले. अनेक जण आमच्या कुटुंबात दुही माजवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र गैरवर्तणूक करणाऱ्यांना कसं रोखायचं हे माहीत आहे. मात्र मुलायम सिंग यांची इच्छा असल्यास मुख्यमंत्रीपदावरून पायउतार होण्याची तयारीही अखिलेश यांनी बैठकीत दाखवली. समाजवादी पक्ष सध्या बिकट स्थितीतून जात असून आपापसातली भांडणं विसरायला हवी असं मुलायम सिंग यांनी यावेळी सांगितलं. अमर सिंग तसंच शिवपाल यादव यांनी आपल्याला केलेली मदत आपण विसरू शकणार नाही, मात्र मुख्यमंत्री पदावरून अखिलेशला हटवणार नाही असा निर्वाळा मुलायम सिंग यांनी यावेळी दिला. मुख्यमंत्री अखिलेश यांनी आपले काका आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शिवपाल यादव आणि इतर तीन मंत्र्यांची पदावरून हकालपट्टी केली. तर दुसरीकडे पक्षप्रमुख मुलायम सिंग यादव यांनी त्याला प्रत्युत्तर म्हणून चुलत भाऊ आणि पक्षाचे सरचिटणीस रामगोपाल यादव यांना सहा वर्षांकरता पक्षातून निलंबित केलं आहे. या पार्श्वभूमीवर तसंच पक्षांतर्गत वादविवादांवर या बैठकीत चर्चा झाली. समाजवादी पक्षामध्ये टोकाचा सत्ता संघर्ष आता निर्माण झाला आहे. समाजवादी पक्षाचा रौप्य महोत्सव तसंच अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या विधानसभा निवडणुका याच्या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षात हे वादविवाद होत आहेत. पक्षांतर्गत मतभेदांबाबत तोडगा काढण्यासाठी पक्षप्रमुख मुलायम सिंग यादव यांनी बोलावलेली ही बैठक वादविवादांमुळे अर्धवट संपवावी लागल्याचं वृत्त आहे. जम्मू काश्मीरच्या कानाचक या क्षेत्रात पाकिस्ताननं आज केलेल्या गोळीबारात एका सहा वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला तर अन्य चार नागरिक जखमी झाले. पाकप्रणित हिंसाचाराच्या दुसऱ्या एका घटनेत आज कुपवाडामध्ये सुरक्षा दलांशी दहशतवाद्यांची चकमक घडून आली. यात एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात आलं असून त्या परिसरात अजूनही शोध मोहीम सुरू असल्याची माहिती लष्करानं दिली आहे. काल रात्री आरएसपुरा क्षेत्रात पाकनं शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. त्यात बीएसएफचे जवान सुशील कुमार गंभीररित्या जखमी होऊन त्यांना वीरमरण आलं. दरम्यान सध्या बहरीनच्या दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय गृहमंत्र्यांनी बीएसएफच्या महासंचालकांशी आज संपर्क साधून जम्मूजवळच्या आंतरराष्ट्रीय सीमेवरच्या सुरक्षा स्थितीचा आढावा घेतला. पाकला सडेतोड प्रत्युत्तर द्यायला बीएसएफ समर्थ असल्याचा विश्वास राजनाथ सिंग यांनी व्यक्त केला. आंध्र प्रदेश आणि ओदिशाच्या सीमावर्ती क्षेत्रात मलकनगिरी जंगलात पोलिसांनी तेवीस नक्षलवाद्यांना कंठस्नान घातल्याची माहिती आंध्र प्रदेशच्या पोलीस अधिकाऱ्यांनी आज दिली. या कारवाईमध्ये आंध्र प्रदेशच्या नक्षलविरोधी दलाचे दोन जवान जखमी झाले असून त्यांच्यावर विशाखापट्टणमच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी पोलिसांनी एके सत्तेचाळीस प्रकारच्या चार रायफली ताब्यात घेतल्या. रामगुडा परिसरात अजूनही काही नक्षलवादी दडून बसल्याची माहिती मिळाल्यामुळे तिथे अजूनही शोधमोहीम सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं.
दहशतवाद ही जागतिक समस्या असून तिचा बिमोड करण्यासाठी सर्व देशांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी केलं. मनामा इथं तीन दिवसांच्या बहारीन दौऱ्याच्या आरंभी ते काल रात्री भारतीय समुदायाशी बोलत होते. भारतीय अर्थव्यवस्था ही सध्या जगात सर्वाधिक वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून गुंतवणूक आकर्षित करून घेण्यातही भारत आघाडीवर आहे, असंही ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातल्या केंद्र सरकारनं घडवून आणलेल्या रचनात्मक आणि प्रक्रियात्मक बदलांमुळे देशातला भ्रष्टाचार कमी करण्यात यश येत असल्याचंही सिंग यांनी सांगितलं. बहारीननं तिथं भारताची एक लहान प्रतिकृती तयार करण्याचा उपक्रम हाती घेतला असून उभय देशांचे संबंध दृढ करण्याच्या दृष्टीनंही अतिशय स्वागतार्ह गोष्ट आहे, असंही सिंग यांनी सांगितलं. मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेश द्यायला हाजी अली दर्गा ट्रस्टनं मंजुरी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयात आज झालेल्या सुनावणीदरम्यान ट्रस्टनं एका प्रतिज्ञापत्राद्वारे ही माहिती दिली. सरन्यायाधीश टी एस ठाकूर, न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती नागेश्वर राव यांच्या पीठासमोर ही सुनावणी झाली. दर्ग्यात महिलांना प्रवेशासाठी नवीन मार्ग बनवण्यात येईल, असंही ट्रस्टनं न्यायालयाला सांगितलं. यासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी ट्रस्टनं सर्वोच्च न्यायालयाकडे चार आठवड्यांची मुदत मागितली आहे. देशाचा सांस्कृतिक वारसा प्रगल्भ असून हीच देशाची ताकद आहे, असं राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी म्हटलं आहे. नाशिक इथं आज एस एम आर के महिला महाविद्यालयात जागतिक शांतता परिषदेचं उद्घाटन राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. शिक्षण पद्धतीत बदल करण्याची गरज असून संशोधनात्मक शिक्षणावर भर देण्याची गरज त्यांनी यावेळी व्यक्त केली. महिलांना अध्यापन, संशोधन आणि प्रशासनात अधिक स्थान दिलं पाहिजे, असं राज्यपाल म्हणाले. मागास भागातल्या समाजाची विपन्नावस्था दूर करण्यासाठी कौशल्याधिष्ठित शिक्षणाची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन राज्यपालांनी केलं. कार्यक्रमात अणुशास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांचा शिक्षणतज्ज्ञ एम एस गोसावी यांच्या नावे पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. हज यात्रेसाठीचा कोटा वाढवण्यासंदर्भात केंद्र सरकार सौदी अरेबियाच्या सरकारशी बातचीत करत असल्याची माहिती केंद्रीय अल्पसंख्याक विकास मंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी दिली आहे. ते आज मुंबईत हज समितीच्या बैठकीच्या वेळी वार्ताहरांशी बोलत होते. हाजी अली दर्ग्यातल्या महिलांच्या प्रवेशाबद्दल आडमुठेपणा करणं योग्य नव्हे, असंही ते म्हणाले. समान नागरी कायदा आणि तीन तलाक हे दोन वेगळे विषय आहेत, असं सांगून सर्वांची मतं लक्षात घेऊन पुढे जाण्यावर सरकारचा भर असेल, असंही नक्वी म्हणाले.
टाटा समुहाच्या अध्यक्षपदावरून सायरस मिस्त्री यांना हटवण्यात आलं आहे. त्यांच्याऐवजी चार महिन्यांसाठी टाटा समुहाचे हंगामी अध्यक्ष म्हणून रतन टाटा कार्यभार सांभाळतील. टाटा समुहाच्या संचालक मंडळाच्या आज झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. नव्या अध्यक्षांची निवड करण्यासाठी पाच सदस्यांची समिती नेमण्यात आली आहे. येत्या चार महिन्यात ही समिती नवीन अध्यक्षांची निवड करेल. डिसेंबर दोन हजार बारामध्ये सायरस मिस्त्री यांची टाटा समुहाच्या अध्यक्षपदी निवड झाली होती. मिस्त्रींना पदावरून हटवण्याबाबत कोणतंही कारण देण्यात आलेलं नाही. कोल्हापुरातल्या जनसुराज्य पक्षाला निवडणूक आघाडीत सहभागी करून घेणार असल्याचं सांगत निवडणुकांनंतर जनसुराज्याचे अध्यक्ष विनय कोरे हे भाजपात प्रवेश करणार आहेत, अशी माहिती महसूल मंत्री तसंच भाजपाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी दिली. कोल्हापुरात आज भाजपा कार्यकर्ता मेळाव्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. नगरपालिकांमध्ये आघाडी महाआघाडी चार दिवसात जाहीर केली जाईल. ही निवडणूक आत्मसन्मानाची असून कोणत्याही अमिषाला बळी न पडता भविष्याचा विचार करून ही निवडणूक लढूया, असं प्रतिपादन पाटील यांनी यावेळी केलं. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कमळ फुलवण्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांनी सज्ज राहावं, असं आवाहन पाटील यांनी या मेळाव्यात केलं. विविध पक्षांचे नेते भाजपात प्रवेश करण्यासाठी उत्सुक असून योग्य वेळी त्यांना पक्षात प्रवेश दिला जाईल, असं सूतोवाच त्यांनी यावेळी केलं. या मेळाव्यामध्ये कागलच्या छत्रपती शाहू साखर कारखान्याचे अध्यक्ष समरजित सिंग घाटगे, महाराष्ट्र राज्य यंत्रमाग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांच्यासह अनेक मान्यवरांनी आज भाजपात प्रवेश केला. ऐ दिल है मुश्किल या चित्रपटात पाकिस्तानी कलाकार फवाद खानची भूमिका असल्याच्या कारणावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या चित्रपटाला विरोध केला होता. मात्र या प्रकरणी सैनिक कल्याण निधी देण्याच्या भूमिकेत सहभाग घेऊन मुख्यमंत्र्यांनी राजकारण केलं, अशी खरमरीत टीका मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम यांनी केली. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. याबाबत मुख्यमंत्र्यांनी जनतेची माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली. मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरे यांच्यावर कायदेशीर कारवाई करायला हवी होती, असं सांगत देशभक्तीची किंमत ठरवणारे हे कोण, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. ॲट्रॉसिटी कायदा रद्द करू नये, कोपर्डी घटनेतल्या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, तसंच बहुजन समाजाला मिळालेले संविधानात्मक अधिकार कायम राहावेत या मागण्यांसाठी अहमदनगरमध्ये आज बहुजन क्रांती मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात बहुजन समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. चोहोबाजूंनी येणाऱ्या मोर्चेकऱ्यांनी डॉ बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज यांच्या नावाचा जयघोष केला. या मोर्चासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मोर्चेकऱ्यांनी एकत्र येऊन आपल्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकारी अनिल कवडे यांना दिलं.
पारंपरिक मच्छीमार विरुद्ध पर्ससीन नेटधारक मच्छीमार आणि मत्स्य खातं असा वाद सध्या कोकणात निर्माण झाला आहे. कोकण किनारपट्टीवर पर्ससीन नेटद्वारे अनधिकृत मच्छीमारी होत असल्याचं सांगत पारंपरिक मच्छीमारांनी आंदोलनाचं हत्यार उपसलं आहे. हा सर्व प्रकार मत्स्य खात्याच्या वरदहस्तानं होत असल्याचा आरोप करत पारंपरिक मच्छीमारांनी आज रत्नागिरीत दिवसभर लाक्षणिक उपोषण केलं. कोकर कोकण किनारपट्टीवर साठ टक्क्यांहून अधिक अनधिकृत मच्छीमारी पर्ससीन नेटद्वारे सुरू असल्याचा दावा पारंपरिक मच्छीमारांनी केला आहे.
आजचं जे धरणं आंदोलन आहे हे टेलर आहे. पाच फेब्रुवारी दोन हजार सोळाला मुख्यमंत्र्यांनी पर्सिस्टंट नेटला बंदीचे कायदा केला. त्याच्यानंतर फक्त चारशे पंच्याण्णव बोटी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये होते. त्यातले आता फक्त रत्नागिरीमध्ये सत्तर ते ऐंशी बोटी मासेमारी परवान्याची आहेत आणि मुंबईमध्ये शंभर बोटी आहेत. बाकीची आज साडेतीनशे ते चारशे बोटी रत्नागिरीमध्ये पर्सिसेन मिनी पर्सिसेनने मासेमारी केली जाते. जर त्यांच्यावर कारवाई केली नाही तर समुद्रामध्ये आमच्या चोवीस हजार बोटी आहेत. आम्ही समुद्रामध्ये जर संघर्ष झाला त्याची सर्व जबाबदारी ज्या इलिगल बोटी आहेत ते प्रशासकीयवरती राहील.
मत्स्य खातं पर्ससीन नेटधारक मच्छीमारांना पाठीशी घालत असल्याचा पारंपरिक मच्छीमारांनी केलेला आरोप मत्स्य खात्यानं फेटाळून लावला आहे. मत्स्य खातं योग्य ती कारवाई करत आहे असं मत्स्य खात्यानं म्हटलं आहे. महाराष्ट्र वडार संघर्ष कृती समितीच्या वतीनं आज पुण्यातल्या पोलीस आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. येरवड्यातील वडार समाजानं खाणीसाठी खरेदी केलेल्या जमिनीचा खटला सध्या उच्च न्यायालयात सुरू आहे. तरी देखील काही बांधकाम व्यावसायिक या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न करीत आहेत. असं असताना पोलिसांकडून सहकार्य मिळत नाही असा आरोप यावेळी करण्यात आला. पोलीस दबाव आणून वडार समाजातल्या लोकांवर खंडणीसारखे गुन्हे दाखल करत आहेत, त्यामुळे या प्रकरणी लवकरात लवकर दखल घ्यावी अशी मागणी करणारं निवेदन मोर्चेकऱ्यांनी पोलिसांकडे दिलं. सर्वत्र दिवाळी सणाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. रंगीबिरंगी कंदील, आकर्षक दिव्यांच्या रोषणाईनं बाजारपेठा फुलून गेल्या आहेत. डाऊन सिंड्रोम या मानसिक आजारानं ग्रस्त असलेल्या मुलांनीही दिवाळी सणाच्या स्वागतासाठी तयारी सुरू केली आहे. ओम क्रिएशन ट्रस्ट या सामाजिक संस्थेत ही मुलं दिवाळीसाठी खास चॉकलेट्स आणि मातीचे दिवे तयार करत आहेत.
For uh, for Diwali, for making chocolate. Happy Diwali and Happy New Year.
हम लोग दिवाली के लिए बना रहे हैं और ऐसा सब सेल होता है, अलग अलग कलर से सब बनाते हैं हम लोग और अच्छा लगता है पेंट करने के लिए।
यही टाइम वक्त है जहां हम गुड सेल्स कर सकेंगे ताकि ये बच्चों को हम सपोर्ट करके उनको स्टाइपेंड दे पाए। That is our main motto कि उनको जॉब मिले।
दिवाळी आली की घरोघरी साफसफाईला सुरुवात होते. लखलखीत स्वच्छ झालेल्या घरात दीपपूजन करून लक्ष्मीचं स्वागत केलं जातं. म्हणूनच घराघरातली जळमटं, अस्वच्छता दूर करणाऱ्या केरसुणीला या दिवशी लक्ष्मीचं स्थान दिलं जातं. ही लक्ष्मीरूपी केरसुणी कशी तयार होते आणि आपल्या घरात कशी येते याचा हा वृत्तांत.
आपल्याला स्वच्छता करण्यासाठी जी केरसुणी लागते ती शिंदीच्या किंवा खजुराच्या झाडाच्या पानापासून केली जाते. पिढ्यानपिढ्या मातंग समाजाचे लोक हे काम करतात. ह्यांना शिराया असंही म्हणतात. महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार तसंच मध्य प्रदेशातून शिंदीची पानं किंवा तयार केलेल्या केरसुण्या विक्रीसाठी येतात. याची होलसेल भावात किंमत नाशिकमध्ये चाळीस ते पन्नास रुपये आहे. केरसुणी विक्रीच्या व्यवसायात प्रामुख्याने महिलांचा सहभाग असतो. दर दिवशी एका दिवसात जागेवर बसून किमान वीस ते पन्नास नगापर्यंत विक्री होते. विक्रेत्याला दर दिवशी दोनशे ते पाचशे रुपये मिळतात.
आम्हाला काय शिरायचं काय कमाई नाही या वर्षी. दोन रुपये एक नागा मागं भेटते, आम्हाला काय भेटत नाही, कारण का मालच महाग झाले चालू वर्षी. नाही तर स्वस्त असतात, आम्ही गिरायकाला स्वस्त देतो, पण या वर्षी चालू वर्षी महाग माल भेटला आम्हाला.
शिरायांची मूठ बनवणं ही एक कलाकुसरीची बाब समजली जाते आणि म्हणून मग त्या केरसुणीची किंमत त्यावरून ठरते. एकाच कुटुंबातील माणसं या केरसुणी उत्पादनात वेगवेगळी कामं करून चरितार्थ चालवताना दिसतात. दिवाळीत मोठ्या केरसुणीबरोबर पूजेसाठी छोट्या केरसुणीला पण मागणी असते. तिची लक्ष्मीपूजनाच्या वेळी पूजा केली जाते. वरवर साधा वाटणारा हा व्यवसाय अक्षरशः लाखो लोकांना रोजगार पुरवत आहे.
शिवसेनेच्या प्रवक्त्या आमदार डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी लिहिलेल्या विधान परिषद कामकाज माझा सहभाग या पुस्तकाचं प्रकाशन आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झालं. ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी हा पुस्तक प्रकाशन सोहळा झाला. अनुभवांच्या आधारे विचार मांडणं हे महत्त्वपूर्ण आहे. शिवसेनेच्या विचारांच्या चौकटीत राहून लोकांचे प्रश्न आणि समस्या मांडणं कौतुकास्पद असल्याचं उद्धव ठाकरे यांनी यावेळी सांगितलं. अन्नपूर्णा या पाकशास्त्रावरील लोकप्रिय पुस्तकाच्या लेखिका मंगला अच्युत बर्वे यांचं काल मुंबईतल्या निवासस्थानी वृद्धापकाळानं निधन झालं. त्या एकोणनव्वद वर्षांच्या होत्या. आज सकाळी दादर स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. बर्वे यांनी मांसाहारी इच्छाभोजन, चायनीज पदार्थ यांसह खाद्यपदार्थांवरची विविध पुस्तकं लिहिली. अन्नपूर्णा, रुचिरा, डोहाळे बारसे, रुखवताचे पदार्थ, लोकरीनं विणून केलेली खेळणी अशी त्यांची अनेक पुस्तकं प्रसिद्ध आहेत.
आणि आता हवामान वृत्त आणि हवामानाचा अंदाज. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथं चौतीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर सर्वात कमी तापमान महाबळेश्वर इथं साडेसोळा अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस, किमान चोवीस, नागपूर चौतीस आणि सोळा, पुणे तीस आणि बावीस, औरंगाबाद एकतीस वीस, नाशिक तीस अठरा, कोल्हापूर एकतीस बावीस, रत्नागिरी एकतीस चोवीस, सोलापूर तेहतीस वीस आणि अमरावती कमाल तापमान उपलब्ध नाही, किमान सोळा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेशला उत्तम राज्य करण्यासाठी मतदारांनी सपा बसपाच्या चक्रव्यूहातून बाहेर पडा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जनतेला आवाहन. मुस्लिम महिलांना त्यांचे अधिकार मिळणं गरजेचं, त्रिवार तलाकच्या मुद्द्याला राजकीय रंग नको, पंतप्रधानांनी मांडली भूमिका. समाजवादी पक्षातला अंतर्गत कलह अजूनही कायम, अध्यक्ष मुलायम सिंग यादव यांनी बोलावलेली बैठक निष्फळ. कुपवाडा इथं सुरक्षा दलाकडून एका दहशतवाद्याला कंठस्नान तर एका जवानाला वीरमरण. आंध्रप्रदेश आणि ओदिशाच्या सीमावर्ती भागात पोलिसांकडून तेवीस नक्षलवाद्यांना कंठस्नान, मोठा शस्त्रसाठा जप्त. मुंबईतल्या हाजीअली दर्ग्यात महिलांना प्रवेश द्यायला हाजीअली दर्गा ट्रस्टची मंजुरी, सर्वोच्च न्यायालयात दिलं प्रतिज्ञापत्र. आणि टाटा समूहाच्या अध्यक्षपदावरून सायरस मिस्त्री यांना हटवलं, रतन टाटा सांभाळणार चार महिन्यांसाठी अध्यक्षपद. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. मध्यस्थता, लवाद आणि अंमलबजावणी या विषयावर दिल्लीत पहिली जागतिक परिषद आयोजित करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर लवादाचं महत्त्व, धोरणात्मक सुधारणा याबाबत अधिक चर्चा करण्यासाठी ॲडव्होकेट रमेश दुबे पाटील यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.